1100, 1150, 750, 750, Alwar 1200, 1200, 1250, Alve 1250, 1300, 1300.
अशा प्रकारे काढतात बघा. एकाचे 700 रुपये. अजून दोन किलोचा असेल.
हे 700 रुपये, 500 लावलाय.
500 लावलाय बघा.
ह्या 600 गेल्या.
मच्छी कशी आहे, स्वस्त आहे की महाग आहे?
आता उन्हाळा चालू झाला, त्याच्यामुळे मच्छी जरा महागच आहे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं Alibagchakoli हक्काच्या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर आज आलोय ते म्हणजे अलिबाग फिश मार्केटला. तर सकाळचे वाजले ते म्हणजे हे बघा 5 वाजून 40 मिनटं झालेत आणि आज आतापासून उन्हाळा चालू झालाय. तर उन्हाळ्यात मच्छी किती स्वस्त आणि महाग आहे ते आज बघायला भेटणार आहे. तर जाऊया मार्केटमध्ये. तर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला माझ्यासोबत मार्केटमध्ये. बघा एंट्रन्स पहिला सुरुवात मार्केट बघूया किती भरला येतो. आपण या मार्केटला रेग्युलर येत असतो. रेग्युलर म्हणजे महिनाभर, महिना झाला आलो नाही. आज मच्छी पण घ्यायची होती. इकडे सुकी मच्छी. तर बघूया, भरलाय मार्केट मित्रांनो. समोर बघू शकता आपला अलिबागचा बंदर. तुम्हाला बागडे दिसतात. इकडे सुरमई कशा आहेत सुरमई आज?
700, 600 रुपये.
600 रुपये सुरमई किलो आहे का?
किलो.
600 रुपये किलो.
700.
हा इकडं 700 रुपये किलो.
चिकन थाली.
हा तर चला आणखीन बघू मार्केट. मेन लिलाव बघू, आपला लिलाव महत्वाचा आहे. लिलाव जर बघायचा असेल तर लवकर यायला लागतं. तर बघूया मच्छी बघूया. हे बघा माकोल विकोल सगळं दिसतानाच. बघूया काय मच्छी आहे त्यांची. गर्दी बघू शकता, रस्ता नाही जायला. तर आता लिलाव बघू काय आहे ते स्वस्त. ट्रॉलर लागलेले आहेत चांगले, तर बघू शकता ट्रॉलर लागलेले आहेत. चला, मार्केटमध्ये चालायला रस्ता नाही, भरपूर गर्दी आहे. तर बघा मित्रांनो, समोर मच्छी मार्केटची, जावला सुरमई. आपल्याला जेवायला मच्छी घ्यायची आहे. मच्छी बघा मित्रांनो, इकडं लिलाव चालू आहे. 900 रुपयाला एवढी मच्छी झाली.
1150 रुपयाला मच्छी बघा मित्रांनो.
700, 750, 750, 700, 750, 750, 750. बरे.
दिंडुरी काल उलारम पाळायचं तेल तुळशी पाहिलं.
राजवाय टोलीवाला 12, 12.5, 13, 13.5, 1400, 14.5, 14.5, 14.5, 1500, 15.5, 1600, 16.5, 16.5, 1700, 1700, टोली 17.5, 1800, 1800, 1800, 1800, टोल बोला 18, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 18.5, 1900, टोल 1900, 1900, 1900. टोली किती आहेत? 12च आहेत. चला टोली बोला 1900, 1900, 1900, 1900, 1900.
400,
काय दोन दिलेवाच्या टोली आहेत त्या बघ पहिला.
550,
जालीवर टोली टाकल्यात.
700 रुपये.
चला टोली 1900, 2000 घेईन त्याचे. हा चल दुसरा डाल हलवा डाल चल इधर बाजू में हलवा डाल. 9, 8.5, 900, 900, 9.5, 9.5, 1000, हलवा 1000, 1050, 11, 11.5, हलवा 1200, 1200, 12.5, हलवे 12.5, 1300, 1300, 13.5, 13.5, 1400, 1400, 1400, 1400, हलवे बोला 1400, 1400, 1400, 14.5, 14.5, ही बघ 14.5, 14.5, 14.5, 1500, 1500, 1500, 1500. चला टोल वाला 200, 500, 550, 700, 600, 600, 750, 750, 750, 750.
तर समोर बघू शकता कपिल तांडेल काका आहेत. तर काका आज शनिवार आहे आणि उन्हाळ्याचा दिवस चालू झालाय, तर मच्छी कशी आहे, स्वस्त आहे की महाग आहे?
आता उन्हाळा चालू झाला त्याच्यामुळे मच्छी जरा महागच आहे.
भरपूर महाग आहे.
हा, भरपूर नाही आहे पण जरा महाग आहे. पहिली स्वस्त होती, आता जरा महाग झालेली आहे. आणि
आणि आतमध्ये आपले पाणी म्हणजे मच्छी भेटते की नाही भेटत? कशी मच्छी भेटते की नाही भेटत आतमध्ये पाण्यात?
भोय भोय भोय
भेटतं ते नशिबाचा खेळ आहे, कोणाला जास्त भेटतं ते कोणाला कमी भेटतं.
हो ते तर झालाच.
पण गरमीची जरा शॉर्टेज असतं मच्छी.
तर काका इथे लिलाव करतात. तुम्ही तर पाहिला असेल अगोदरच्या व्हिडिओमध्ये कपिल काका आहेत आणि यांचा जो मार्केटमध्ये बोलबाला हा वेगळाच आहे. जसं सुनील काकांचा आहे तसं दुसरा नंबर यांचाच लागतो, म्हणजे सेम आहेत दोघ जण. <laughs> हा.
मित्रच होतो आम्ही.
तर धन्यवाद काका. आता नंतर एक नेक्स्ट टाइम दाखवू आपण की जास्त जर मच्छी आली आणि 4 वाजता येऊन दाखवायला लागेल की लिलाव असा चालू होतो.
4 वाजता या. मग मच्छी भरपूर दाखव.
तर काका धन्यवाद तुमचा प्रथमतः.
Thank you.
चला मित्रांनो, सकाळचा लिलाव म्हणजे जो आपण लिलाव असा बघतो तो संपलेला आहे आणि आता बघू शकता ही मच्छी वरची. तर आपण इकडे वरती रेट काढू की तिकडे कसे रेट आहेत ते. तुम्ही तर थोडासा लिलाव बघितला असेल. ताई कसा आहे? 400 रुपयाला मच्छी बघा मित्रांनो, इथे सगळी मिक्स मच्छी आहे. हे कुपे कसे आहेत इकडे? जे हात तुमचा आहे का? बस सुरमई कशी आहे किलो?
हे 600 रुपये पण 500 लावलाय.
500 लावलाय बघा मित्रांनो.
हा, ह्या 600 गेल्या.
या सासणे गेलेल्या आहेत
हा, हे जरा मध्ये फुटलेत मग.
कुठल्यात म्हणून.
अरे आटके असल्यामुळे त्याच्यामुळे 100 रुपये कमी.
काय तुमचं नाव?
माझं नाव रघुनाथ लक्ष्मण पेरेकर,
इथल्याच काय साखर कोळीवाडा?
अलिबाग, अलिबाग, अलिबाग कोळीवाडा.
अलिबाग, अलिबाग कोळीवाडा. तर मित्रांनो ही बघू शकता समोर बोट आहे. थोडा ज्या तुम्हाला जर लिलावाला यायचं असेल तर शक्यतो लवकरच या, कारण जेणे काही हे बघा बोटी आता तर वाजलेत म्हणजे 6:45 झालेत आणि बोटी चालल्यात. तर तुम्हाला यायचं असेल लिलाव बोटीतली ताजी मच्छी खायला तर 5:30ला यायला लागेल. तर नाकू आहेत काका, नाव काय तुमचं?
हनुमान पेरेकर.
तुमची बोट आहे काय?
हा हा.
किती वाजता यायला लागेल मार्केटला?
मार्केटला 5:30.
5:30 वाजता ना?
5:30ला
आणि लिलाव कधी चालू होता आपला?
लिलाव 5:30ला. त्याच्यानंतर पहिले होळी आल्यानंतर Auction होते.
हा,
शॉर्टिंग केलेला माल तो आम्ही लिलावाला काढतो.
आज का मच्छी होती?
आजची मच्छी आता मच्छी काय जास्त नव्हती आज, का आमच्या खर्च अंगावर पडला.
हो काय, म्हणजे प्रत्येक दिवस काय सारखा नसतो.
सारखा कधी असतो कधी नसतो.
कुठले तुम्ही का?
साखर अक्षी.
साखर. धन्यवाद काका चांगली माहिती दिल्याबद्दल. समोर काकांची बोट आता डबल पाण्यात जाईल काय?
हो, आता जाईल समुद्र, आता जाईल, भत्ता पाणी भरून आता बाहेर जाईल.
आता पुन्हा पाण्यात जाईल. हो काय, किती दिवसासाठी जाईल? किती दिवसासाठी जाईल?
होलीच्या 2 दिवस अगोदर येईल.
होळीच्या 2 दिवस. धन्यवाद काका. पक्षी पण चाललेत मच्छी मारायला आहे बघा. इकडे जिती मांदेला बघू शकता तुम्ही, जिवंत. हे बघा मांदेला काढण्याची पद्धत. का किती वाजता गेले सकाळी?
संध्याकाळी 6 वाजता.
6 वाजता गेले ना? हे ताजीच आहेत सर्व. रात्री पूर्ण पकडले ते. कमी आहे का जास्त आहे मावरा?
कमी आता.
बघा मित्रांनो, कमी मावरा आहे. तर तुम्ही बोट बघू शकता, जे आपण बोट बघितली मगाशी त्याचा खर्च अंगावर पडला, पण काय नाही, एक प्रत्येक दिवस का सारखा नसतो. तर बघू शकता तिकडे पण पूर्ण मांदेला गाड्यांचं काम चालू आहे. म्हणजे जिथे तिथे ताजे ताजे मांदेले. चला बघू आपण. माझं एवढी मच्छी का बघायला भेटली ना, मोठी मोठी काढून झाली ना, म्हणून लेट आलाय. काढण्याचं काम आहे चालू. जोरात. अशा प्रकारे काढतात बघा. इकडं बर्फ तोडण्याचं काम चालू आहे. आणि इकडे बरेच दिवसातून दिसलाय म्हणजे पोपट मासा. कसा किलो आहे पोपट मासा? पोपट मासा कसा आहे इकडे विचारूया. कलेट कसं आहे? कलेट कसं आहे? किती असतील ते? किती असतील पीस? 15 पीस 1200 रुपये. हा इकडे बघा मच्छी. लिलाव आता तिकडचं संपलाय. गोड्या पाण्याचे दिसतं मसा. मामा गोड्या पाण्याचे कोलबी कशी किलो आहे? हा 350 रुपये किलो मित्रांनो, बघू शकता. गोड्या पाण्याची मच्छी भेटते. मच्छी म्हणजे कोलबीच भेटते शक्यतो, दुसरं काय आपली गोड्या पाण्याची दुसरी मच्छी भेटत नाही ते. तर आणखीन बघूया इकडे काय भेटते ते.
आपल्याला करा 2 दिवस
मावशी कलेट कसे आहेत? हा
2000.
2000 ला कलेट. किलोचा होईल का? एक किलोचा होईल काय? 2000 मित्रांनो कलेट. सुरमई कशी आहे? किलो नाही होत का?
2 किलोची
हा कशी किलो आहे?
700, 750 रुपये किलो.
750 रुपये किलो सुरमई. चला इकडे बघतो बघू. इकडे मच्छी बघू शकता मित्रांनो, तेच मच्छी लॉबस्टर.
लॉबस्टर कसे आहेत? हे कसे आहेत लॉबस्टर? हा, 1500 किलो. सर्व 1500 रुपये. ताजे आहेत बघा, जिवंत. हे बघा पोपट. मावशी काय सुरमई कशी आहे?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. आणि पापलेट?
पापलेट 1000 रुपये.
पापलेट दिसलत ना मार्केटला मावशी? पापलेट दिसलं नाही तर मार्केटला खाली.
मावशीचे व्हिडिओ जास्त
हो का? नल मोकळ कसला आहे बघा. नल हा कसा आहे? नल मोकळ नाही विचारतोय. एकाचे 700 रुपये. 2 किलोचा असेल. 2 किलोचा 500 ग्राम झाले. भटपूर जिताडा जसं. कशा आहेत नारबा त्या? सगळ्या नको. कशा आहेत सांग.
किती काढू तुला?
सुरमई कटिंग चालू आहे तिकडे मावशीचे. पापलेट बघा कशी पिशव्यामध्ये भरून ठेवलं. हे पिशव्यात का भरून ठेवल्या मावशी? पिशव्यात काय आहेत बरं? पॅकिंग आहे बघा. आज बोटी बघू शकता किती लागलेल्या आहेत त्या. ओपन सी भरपूर अशा बोटी आहेत. तर इकडे पण लिलाव चालू आहे का नाही काय माहिती नाही, दाखवण्याचा प्रयत्न करू. मला असं वाटतं जावला असेल इकडे, जावलाच आहे. जावला जास्त मारायला लागला. जवलांचे पाटाचे पाट आहेत. अख्खा मार्केट फिरला इथं, पण आम्ही आलोय घ्यायला कोलबी. तर बघूया कोलबी कसे. 350 रुपये आहे ना का? 350 रुपये. हा? तर मित्रांनो कोलबी घेतलं जेवायला 200 रुपये, 600. हे बघा.
तर मित्रांनो, फायनली घरी पोहोचलेलो आहे. तिथे काय आपल्याला एंड करायला भेटला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. मच्छी जास्त मोठी नव्हती मच्छी, कारण उन्हाळ्याचे दिवस झालेत, मच्छी कमी झालेली आहे. आणि तुम्ही बघितलं असाल तर मच्छी जास्त महाग पण नव्हती, स्वस्त पण नव्हती, पण मच्छी कमी झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशा नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.